करता करता शेवटी आपण आपल्या होमपीच वर आज सांगली मिरजेत पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं या मिरजेच वातावरण निर्मिती झाली त्या पद्धतीनं या मिरजेच वार हे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक गावागावात गावात प्रत्येक गावा गावात नाग आलेली आहे की हा सांगलीचा स्वाभिमान जगवण्यासाठी विशाल पाटलाल निवडून आणला वाड्या वस्तीवरती वस्तीवर प्रत्येक ठिकाणी माणसं आता म्हणतात की खूप झालं आम्हाला बदल हवे आम्हाला बदल हवा होता आम्हाला चांगला उमेदवार हवा होता पण चांगला उमेदवार मिळू नये म्हणून काही मंडळींनी सेटलमेंटचं राजकारण कुणाला तरी उभं करायचं कुणाला तरी नाट्य करा, करा लावायची आणि ही जागा आपल्याला मिळू नये या सगळे प्रयत्न काँग्रेस पक्षाचा विचार या जिल्ह्यातला संपवण्याचा डाव कुणीतरी आहे आणि हा डाव आखत असताना जाणून बुजून हा सगळं खापर काँग्रेस पक्षाच्या नावावर फोडायची गरज त्यांना वाटतं मी काय स्वार्थासाठी लढलो नाही तुमच्या सगळ्यांच्या आशा आकांक्षा या माझ्यात आहेत हे मी समजतो तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे होती की एक चांगला उमेदवार लढावा वसंत विचाराचा काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार लढावा म्हणून तुम्ही मला या ठिकाणी उभं केलं ह्याची मला जाणीव आहे आणि म्हणून जेव्हा मला ऑफर आल्या माघार घ्या राज्यसभा देतो माघार घ्या विधान परिषद देतो त्यावेळी मी त्या लोकांना सांगितलं माझ्याकडनं कधी होणार मला ऑफर आली शिवसेनेतनं उभा राहा तुम्ही मागच्या स्वाभिमानीतनं उभारला यावेळी शिवसेनेतनं उभार मी म्हणलो मागच्या उभारप्रमाणे पक्षाने आदेश दिला होता उभारण दुसऱ्या दिवशी मला भाजपने खूप वापर दिल्या की तुम्ही भाजप बद्दल उभारा मी त्याला कधीही मान्य करणार नाही म्हणून सांगितलं मग शिवसेनेची वापर ती कशा स्वीकार एकदा ठरवलंय मला ह्या जातीवादी कुठलाही शक्तीगड जायचं नाही तर मला एकच पक्ष माहित आहे तो आहे माझा काँग्रेस पक्ष माझा जन्म या काँग्रेस पक्षात झालेला आहे वसंत आहे काँग्रेस पक्षात माझा जन्म झालाय आणि मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या <laughs> वडिलांची माझ्या आजोबांची आमच्या चार चार ती पिढ्या आता काँग्रेस पक्षासाठी लाभतात म्हणून काँग्रेस पक्षाच धाडस होत नाही विशाल पाटलाला निलंबन करायचं काँग्रेस पक्ष आपण चालवतो काँग्रेस पक्ष विचार झाला आपण पुढे लिहिलेली आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी परवा दिवशीच्या कार्यक्रमात यावं आज वेळ भावी मला बोलता येत नाहीये मात्र पुढच्या कार्यक्रमात सविस्तर भाषण आपण त्या ठिकाणी देऊ आपण सगळे आलात पाच तारखेला सकाळी नऊ वाजता या ठिकाणी जमूया मिरजेची एक ही गल्ली मोकळी दिसली पाहिजे नाही सगळ्या सगळे रस्ते जॅम बॅग करायचाय तुम्ही इथं आलात माझा ऐकून घेतला आम्हाला उशीर झाला मधला पेक्षा माझा अभ्यास रोज